Diploma first year admission process 2025-26 यामध्ये ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी कॅप राऊंड 4 सुरू होणार आहे. तर त्यामध्ये कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतो, कोण भरू नाही शकत, कोणी तो भरायलाच लागेल, या सर्व गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. तो केव्हा भरायचा, त्याचा रिझल्ट केव्हा लागणार आहे, ॲडमिशन केव्हा होणार आहे आणि काय काळजी घ्यायची आपण ऑप्शन फॉर्म भरत असताना, या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, मराठी आणि हिंदी दोघांमध्ये. सर्वात online form filling for CAP round 4 is from 2 August to 3 August 2025. 2 August ते 3 ऑगस्टपर्यंत आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे कॅप राऊंड 4 फर्स्ट इयर diploma engineering ॲडमिशनसाठी आणि हा शेवटचा राऊंड आहे. आप सभी लोगों को ऑप्शन फॉर्म भरना है, उसकी तारीख जो है वो है 2 अगस्त से लेकर 3 अगस्त तक. देखो, 2 अगस्त ये सैटरडे है और 3 अगस्त संडे है, तो मोस्टली सैटरडे ही काम खत्म कर दो. दूसरी बात यह है कि ये फॉर्म कौन भर सकता है, किसने कंपलसरीली वो भरना ही है और किस प्रकार भरना है, कौन सी हमने केअर करनी है, ये सब चीज़ें मैं इस वीडियो में बताने वाला हूँ. तर सर्वांना हे समजलं असेल की आपल्याला उद्या किंवा परवा म्हणजे 2 ऑगस्ट 2025 ते 3 ऑगस्ट 2025पर्यंत हा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे कॅप राऊंड 4चा. मग याची अलॉटमेंट केव्हा होणार आहे? ती होणार आहे 5 ऑगस्ट 2025ला. इसकी जो अलॉटमेंट होगी, यानी कि इसको कौन सा कॉलेज मिला फाइनली, वो पता चलेगा 5 अगस्त 2025 को. और उसके बाद हम सबको सेल्फ एआरसी या सीट एक्सेप्टेंस करना है और एडमिशन लेना है. उसकी जो तारीख है वो है 6 अगस्त 2025 से लेकर 8 अगस्त 2025. सेल्फ एआरसी करून, सीट ॲक्सेप्ट करून 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला फायनली प्रवेश घ्यायचा आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही आणि कॅप राऊंड पूर्ण इथे संपणार आहे. तो या सर्व गोष्टी घेत असताना आपण ऑप्शन फॉर्म भरताना काय काळजी करायची ते बघूया. ऑप्शन फॉर्म पहिल्यांदा कोण भरू शकतं? तर ज्या लोकांना आतापर्यंत काहीही मिळालेलं नाही ते भरू शकतात. ज्या लोकांना काहीतरी मिळालेलं होतं, ते बेटरमेंट करू शकत होते, त्यांनी ती बेटरमेंटही केली नाही म्हणून त्याचा सिस्टमच्या बाहेर आहेत, असे विद्यार्थी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरून फ्रेश ते येऊ शकतात. याचा अर्थ पहिल्या राऊंडमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला होता, परंतु काही कारणाने त्याने पुढे सीट ॲक्सेप्ट केली नाही, बेटरमेंट किंवा फ्रीज वगैरे काहीही केलं नाही आणि ती सीट तशीच जाऊ दिली, तो राऊंड तसाच गेला. असे विद्यार्थी यामध्ये पुन्हा ऑप्शन फॉर्म भरून येऊ शकतात. किंवा सेकंड राऊंडमध्ये 1 ते 3 यापैकी काही न मिळता चार किंवा चारपेक्षा जास्तीचं सीट मिळाले, परंतु त्यांनी सीट ॲक्सेप्ट केली नाही, फ्रीज not freeze काहीच नाही केलं, असेही विद्यार्थी येऊ शकतात. किंवा कॅप राऊंड 3मध्ये सात किंवा सातपेक्षा जास्तीचं सीट मिळालं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी काहीही नाही केलं, फ्रीज not freeze betterment काहीच नाही केलं, 1000 रुपये पे नाही केले, असेही विद्यार्थी हा ऑप्शन फॉर्म भरू शकतात. मग या ऑप्शन फॉर्म कोण भरू नाही शकत? ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या तिघं राऊंडपैकी फ्रीज केलं होतं आणि ॲडमिशन घेतलं किंवा ॲडमिशन कॅन्सल केलं, ज्या विद्यार्थ्यांचं ऑटो फ्रीज झालेलं होतं आणि त्यांनी ॲडमिशन न घेता ते तटस्थ राहिले, त्यांनी काही नाही केलं, ते विद्यार्थी पण भरू नाही शकत. या ऑप्शन फॉर्म भरत असताना सर्वांनी सर्वात जास्त काळजी ही घ्यायची आहे की आता आपल्याला जे मिळेल तिथे ॲडमिशन होणार, जे मिळेल तिथे ॲडमिशन होणार, लक्षात घ्या, कारण हा शेवटचा राऊंड आहे. मग कारण आता तीन राऊंडपर्यंत मी पुष्कळ लोकांच्या कशा कंप्लेंट ऐकल्या की सर, कॅप राऊंड 2मध्ये जे होतं ते चांगलं होतं आणि कॅप राऊंड 3मध्ये जे मिळालं ते मला नको आहे, त्या आधीच मला मिळेल का? असं होत नाही, लक्षात घ्या. नवीन कॉलेज मिळालं म्हणजे आधीचं कॉलेज तुमच्या हातून सुटतं. म्हणून ऑप्शन फॉर्म भरत असताना सर्वांनी एक काळजी घ्यायची आहे की आता आपल्याला जे मिळालेलं आहे कॅप राऊंड 1, 2, 3 पैकी काही, त्याच्यापेक्षा चांगलेच कॉलेजेस टाकायचे.
तरच आपल्याला पश्चाताप होणार नाही आणि आपण सुखी होऊ. किंवा जे आहे ते ठीक आहे बुवा, आता शेवटी आपलं नशीब, 4 राऊंड संपले. म्हणून ऑप्शन फॉर्म भरत असताना अशाच ऑप्शन्स घेऊन जायच्या किंवा फॉर्म असाच भरायचा ऑप्शन्स की आपल्याला पश्चाताप होणार नाही, आपल्या हातातलं कॉलेज गेलं तरी. लक्षात येते? आणि काही लोक असे आहेत की त्यांना मार्क्स कमी असल्या कारणाने किंवा काही कारणाने आतापर्यंत काहीच नाही मिळालं, त्यांनी लक्षात घ्या, सुरुवातीला सरकारी कॉलेजेस, त्याच्यानंतर एडेड कॉलेजेस, त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस, जेवढे जास्तीत जास्त टाकता येईल तेवढे टाकून द्या. कारण कॅपमधून जर का तुम्हाला एखादं प्रायव्हेट कॉलेज जरी मिळालं तरी पण तुम्हाला रिझर्वेशन, स्कॉलरशिप हे सगळे बेनिफिट्स मिळतात कॅपमध्ये. कारण एकदा का हा चौथा राऊंड संपला की त्यानंतर तुम्हाला रिझर्वेशन किंवा कॅपचे जे बेनिफिट्स असतात ते कोणतेच मिळणार नाहीत. अगदी फीस पण ओपनची भरावी लागणार आहे. त्यामुळे आता ठीक आहे, प्रायव्हेट तर प्रायव्हेट, लांबचं तर लांबचं, मनाला वाटणारा एक पर्टिक्युलर कोर्स, कम्प्युटर तर कम्प्युटरच पाहिजे, नाहीतर मला काहीच नको असंही करू नका. कारण नाही कम्प्युटर मिळालं तर IT, IT नाही मिळालं तर मेकॅनिकल, मेकॅनिकल नाही मिळालं तर सिव्हिल, सिव्हिल नाही मिळालं तर केमिकल, केमिकल नाही मिळालं तर इलेक्ट्रिकल, असं काहीतरी ऑप्शन ठेवा की आपल्याला मार्क्स कमी आहेत, आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे, म्हणून आपण जास्तीत जास्त ऑप्शन टाका. आणि जो सिक्वेन्स मी सांगितला आहे, आणि जर का तुम्ही पैसे चांगले भरू शकत असाल तर तुम्ही तुमच्या जवळपासचे प्रायव्हेट कॉलेजेस टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही सुरुवातीला, हा तुमचा लुकआउट आहे. परंतु माझं सांगणं एवढंच आहे की ऑप्शन फॉर्म भरत असताना आपण काळजी घ्यायची की आपल्याला कॉलेज आणि एक कोर्स मिळालाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, कारण जागा कमी राहिलेल्या आहेत. ज्या चांगल्या चांगल्या कॉलेजेस आहेत त्यांच्या तर जवळपास 90% प्लस जागा भरलेल्या आहेत. आता लक्षात घ्यायचं आहे की अशी कोर्सेस आहेत किंवा अशा कॉलेजेस आहेत की जिथे आता वॅकन्सी शिल्लकच नाही, मग आपण टाकायची का नाही, तर टाकायचं. कारण आहे माहिती का, आपल्याला आउटसाईड होम डिस्ट्रिक्ट काही जागा असतात आणि प्रत्येक कॉलेजमध्ये त्या जागा असतात आणि लांबचे विद्यार्थी असतात, त्यांना जर का त्यांच्या डिस्ट्रिक्टमध्ये एखादी जागा मिळून गेली तर ते ऑब्व्हियसली इकडचं ॲडमिशन कॅन्सल करतात आणि त्या जागा आपल्याला वेकंट होत असतात. त्यामुळे आपण प्रयत्न करायचा की जागा जरी दिसत नसली सीट मॅट्रिक्समध्ये एखाद्या कॉलेजमध्ये एखाद्या कोर्ससाठी तरी पण ती आपण भरायची आहे, कारण आपण चान्स घ्यायचा, 300 ऑप्शन आपण भरू शकतो, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. सो ऑप्शन फॉर्म आपण अगदी पॉझिटिव्हली भरायचा आहे. आता काही लोक असे असतात की नाही नाही सर, मला सिव्हिल म्हणजे सिव्हिलच पाहिजे, मला दुसरं काहीच नको. ठीक आहे, तो नसेल मिळत तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये तर मग काय करायचं, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, असं काही करू नका. बेटर तुम्ही दुसरा ऑप्शनही सिलेक्ट करा. फर्स्ट इयर झाल्यानंतरही तुम्हाला त्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये शिफ्ट करता येतं जर वॅकन्सी असेल तर मेरिटनुसार फर्स्ट इयरच्या. त्यामुळे आपण चान्स घ्यायचा आहे, प्रयत्न करायचे आहेत, ऑप्शन फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, कन्फर्म करण्यापूर्वी विचार करायचा आहे की आपण जो भरलेला आहे आणि जो क्रम लावलेला आहे तो व्यवस्थित आहे, कारण ह्याच्यानंतर कॅप राऊंड संपणार आहेत. एकदा ते संपलं की 8 तारखेनंतर मोस्टली सगळेच कॉलेजेस सुरू होतील आणि त्याच्यानंतरही 8 ऑगस्ट नंतरही जर काय काही वॅकन्सी शिल्लक राहिल्या किंवा कोणी कॅन्सलेशन केले, होऊ शकतं कोणी वैयक्तिक कारणामुळे कॅन्सलेशन करतात, मग अशा सीटसाठी पण आपल्याला वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड घेता येतो. तर नॉन कॅप राऊंडसाठी कोण त्याच्यासाठी पात्र असतो, कोण भरू शकतो, त्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुर्तास तुम्ही 2 ऑगस्ट ते 3 ऑगस्टच्या दरम्यान कॅप राऊंड 4चा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे व्यवस्थित डोकं लावून, आणि काही अडचण असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करायच्या आहे. ज्या गोष्टी व्हिडिओ सांगितलेल्या आहेत त्याच गोष्टी वारंवार विचारायच्या नाही, नवीन काहीतरी विचारायचं जेणेकरून माझं पण नॉलेज वाढेल. Wish you good luck.